तर करूया मंडळी छान असा जवळा घालून पापडीची भाजी. आणि त्यासाठी काय केलं आहे मी, कढईमध्ये 7 ते 8 चमचे तेल घातलेलं आहे, लसूण घातलेला आहे आणि बारीक चिरलेला कांदा घातला, व्यवस्थित हलवून घेतलं आणि कांदा थोडासा शिजल्यानंतर त्यात घालते पाव चमचा हळद, त्यानंतर घालते आहे लाल तिखट, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. मस्त अशी चमचमीत होते ही जवळा घातलेली पापडीची भाजी. त्यानंतर घालते आहे थोडासा टोमॅटो, एक छोटा टोमॅटो घातला, थोडंसं मीठ घातलं चवीनुसार आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स केलं. टमाटा गळेपर्यंत शिजू दिलं आणि त्यानंतर घातलेला आहे इथं मी जवळा, सुखा जवळा आहे जो बाजूला मी छान भाजून घेतला, पाण्यात भिजत ठेवला आणि त्यानंतर तो त्यात घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स केलं आणि घातली आहे आपली पापडीची भाजी. झाकण ठेवून थोडंसं पाणी घालून एक 10 मिनटं भाजी चांगली मंद गॅसवर शिजवून द्यायची आणि मस्त अशी चमचमीत तयार झालेली आहे आपली पापडीची जवळा घालून भाजी. भाकरीबरोबर चपातीबरोबर चमचमीत खाऊया.